प्राचीन काळापासून स्त्रियांना मान होता, हक्क अधिकार होता. मात्र काल प्रवाह बदल होत गेला आणि यत्र नार्यस्तु पूजनते रमणते तत्र देवता असे म्हणून स्त्रीला देवी बनवले गेले. मात्र हक्क मात्र हिरावले गेले. म्हणून हक्क मात्र हिरावले गेले. म्हणून आजच्या 21व्या शतकात मुला मुलींना एक समान संधी मिळाली तर काय होईल यावर आपणाला विचार करावा लागतोय. भारताच्या लोकसंख्येच्या 50% स्त्रिया आहेत आणि त्या शिक्षण, आरोग्य, नोकरी या सर्व क्षेत्रापासून दूर आहेत. मुलगी झाली की लोक निराश होतात, मुलासाठी मात्र प्रयत्न केले जातात आणि गर्भात कळ्या तोडणारे डॉक्टर सुद्धा मुंडे फोफावतात. याला जबाबदार कोण? कोण आहे जबाबदार? मुलगी रानामध्ये राबते, मुलगी घरामध्ये राबते, सारे जीवनाचे दुःख खोलउरात दाबते. तरीही भारतात कल्पना चावला, मदर टेरेसा, इंदिरा गांधी, सावित्रीबाई फुले, सरोजिनी नायडू, लता मंगेशकर, किरण बेदी, कर्णम मल्लेखरी, सुष्मिता सेन अशा लाखो स्त्रिया आपले कर्तृत्व गाजवताना दिसतात. आजही महाराष्ट्रात 30% बालविवाह होतात. हे मी नाही तर महिला व बालकल्याण विभाग म्हणजे युनिसेफचा संयुक्त अहवाल सांगतो. त्यात माझ्या बीड जिल्ह्यात 44% बालविवाह होतात. हे धक्कादायक आहे. म्हणजे मुलीला समान संधी मिळत नाही आणि जर त्या मिळाल्या तर एक माझ्या बीड जिल्ह्याची ऊसतोड कामगारांचा जिल्हा ही ओळख पुसली जाईल. लहानपणी लग्न झाले की कोयता तयार होतो आणि कोयता म्हणजे अर्थकारण आणि त्यातून तयार होतात मजूर, बालमजूर, वेठबिगार, हे सर्व कलंक पुसले जातील. भारतात आजही मोठ्या प्रमाणात निरक्षरता आढळते. 1848ला महाराष्ट्रात सर्वप्रथम मुलींची शाळा सुरू झाली आणि तरी देखील आज महाराष्ट्रात फक्त 17% मुली उच्च शिक्षण घेताना दिसतात. हे असं का झालं? आजही आपल्यावर निरक्षरतेचा कलंक लागलेला आहे. माणसा तू शिक नाही तर मागावी लागेल भीक, भीक मागून शिकता आले तरी शिक, अशा घोषणा देऊन साक्षरता अभियान राबवायला लागते. स्त्री व पुरुषांना समान संधी मिळत नाही आणि जर त्या मिळाल्या तर निरक्षरता संपेल. स्त्री म्हणजे पाया म्हणून म्हणतात, बेटा शिक्षित आधी शिक्षा, बेटी शिक्षित पुरी शिक्षा. जिच्या हाती शिक्षणाची दोरी ती जगते उदारी. देशाचा उद्धार फक्त स्त्रीच करू शकते. त्यामुळे स्त्रियांना समान न्याय असायला हवा आणि त्यांना समान न्याय दिला तर निरक्षरता नक्कीच संपेल. भारतात आजही सामाजिक आर्थिक समस्या आहेत आणि त्या स्त्रियांना समान संधी दिल्या तर ह्याही संपतील. न स्त्री हरती म्हणजे स्त्रियांना स्वातंत्र्य राहू शकत नाही ही कल्पना आपण कधी सोडणार? सुवर्ण कन्या PT Usha, Olympic विजेती मनु भाकर, कर्णम मल्लेखरी, सायना नेहवाल, मेरी कॉम, साक्षी मलिक, मीराबाई चानू अशी अनेक एकापेक्षा एक अनमोल रत्ने क्रीडा क्षेत्रात आपली चमक दाखवताना दिसतात आणि त्या सुद्धा समान संधी नसताना या पुरुष प्रधान संस्कृतीत स्त्रिया आपले वर्तृत्व गाजवताना दिसतात, देशाचे नाव मोठे करताना दिसतात.
या भारत देशात खूप खूप स्त्रिया घडून गेलेल्या आहेत. मी जर स्त्रियांना खरंच समान न्याय दिला तर सर्व क्रीडा क्षेत्रात फक्त माझ्या भारत मातेचं नाव असेल. मी काल परवा एक बातमी वाचली, केरळमधील वायनाड येथे पावसानं हाहाकार केला, दरडी कोसळल्या, जमीन ढासळली, संपर्क तुटला आणि 200 पेक्षा अधिक लोक मृत्यू पावली. तेव्हा वीज तुटल्या, वाट तुटल्यामुळे अडथळ्यातले अडकलेल्या माणसांना बाहेर काढता येईना. त्यामुळे एका वाघिणीच्या नेतृत्वाखाली फक्त 31 तासात पूल उभारण्यात आला आणि ती वाघीण म्हणजे मेजर सीता शेळके. ज्यांना ज्यांना वाटतं ना पुरुषच सारे करू शकतात, त्यांना हा धडा आहे. सागर से जो टकराता है उसे तूफान कहते हैं और तूफानों से जो टकराता है ना उसे नौजवान कहते हैं. ही ओळ सीता शेळकेंनी सार्थ केली. आजही आपल्या समाजात जन्मत्या बाळाला ती मुलगी आहे म्हणून नख लावणारे महानाग आजही आहेत. वंशाचा दिवा, पाणी पाजायला मुलगा हवा, ही भावना आपण कधी बदलणार, कधी होणार आपण शहाणे? पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्षे स्त्री म्हणजे कनिष्ठ ही भावना आपण जोपासली आहे आणि ती संपावी म्हणून हा स्त्रीत्वाचा जागर आहे. सिंधुताई सपकाळ नावाची माऊली शून्यातून पुढे आली आणि अनाथांची माय झाली. प्रतिकूल वातावरणामध्ये तिने आपले संघर्ष चालू ठेवले, पण तिने कधी आपला वसा ढळू दिला नाही. अनाथांना मातृत्व देण्यात ती कधीच कमी पडली नाही आणि अनाथांची माता माझी सिंधुमाय. अशा थोर स्त्रिया प्रतिकूल वातावरणामध्ये निर्माण होत असतात आणि जर मुला मुलींना एक समान शिक्षण दिले तर घरोघरी सिंधुताई सपकाळ, झाशीची राणी, कल्पना चावला ह्या निर्माण होतील. आणि मी हे समाजाला आव्हान करेन, अरे जन्मू द्या त्या चिमुकलीला, सार्थक या जन्माची होईल. अरे जन्मू द्या त्या चिमुकलीला, सार्थक या जन्माची होईल. पाहाल ती चिमुकली एक दिवस उंच आकाशी भरारी घेईल. पाहाल ती चिमुकली एक दिवस उंच आकाशी भरारी घेईल. स्त्रियांना आणि पुरुषांना बरोबरीचे स्थान द्या हे आवाहन करतो आणि मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.